कधी कधी तुम्ही तुमच्या मुलांचा अभिमान करता. किती जास्त अभिमान, तर तयार राहा जेव्हा ते काही चुकीच करतात तेव्हा. तेव्हा मग तुम्ही अभिमानाच्या विरुद्ध तुम्हाला मिळणार वाईट नाव. जयश्रीचा मुलगा हे चुकीच करत आहे आणि हे आणि ते. तर ही सर्व प्रतिक्रिया आहे, द्वैत नेहमीच असते. म्हणून हे असं आहे, गर्व नका करू. त्याने चांगला केला आहे, ठीक आहे, त्याने चांगला केला, तो काहीतरी चूक करू शकतो उद्या, त्यासाठी तयार राहा. त्यामुळे तुम्ही चांगला नियंत्रण ठेवा जयश्रीच्या भावनांवर, जे सर्व जे पूर्ण प्रतिक्रियावादी आहे आणि ज्यात तुमचं खरं प्रेम नाही. जेव्हा तो करत असेल, तुमचा मुलगा चूक करत असेल, त्यावेळीही तुमचं प्रेम तसेच असेल पाहिजे. समजा तुमच्या मुलाने काही चूक केली आणि तुम्ही ओरडत नाही, उलट तुम्ही म्हणता, काळजी करू नकोस, आता काळजी घे, पुन्हा असं करू नकोस, पण काळजी करू नकोस. पूर्ण प्रेमाने तुम्ही असं म्हणावे. मग तुम्ही तुमचा मुलगा एक राहील आयुष्यभर तुमच्याबरोबर. त्याला तुमच्याबद्दल खूप आदर असेल. जेव्हा तो खूप चुकीचं काम करत असतो तरीही तुम्ही तुमच्या तुमच्या मुलासोबत आहात
आणि चांगला मार्गदर्शन देत आहात तुमच्या मुलाला.
समजल का? या उलट तुम्ही ओरडलात. बघा काही समजा तुमच्या मुलाने कार अपघात केला. जेव्हा तो तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्ही प्रथम विचाराल, ओ काळजी करू नकोस, तू सुरक्षित आहेस का? लाखो गाड्या माझ्यासाठी महत्त्वाच्या नाहीत तुझ्या सुरक्षेपेक्षा. काळजी करू नकोस, आपण नवीन कार घेऊ. तुमचा मुलगा आयुष्यभरासाठी एक होईल. समजला? फक्त एवढंच पहा आणि तुम्ही कसं हारत आहात. आणि या उलट विरोधी त्या या विरोमध्ये त्या उलट जर तुम्ही तुमच्या मुलाला म्हणालात, तुम्ही ओरडता, मग बघा जेव्हा तुमचा मुलगा तुमच्याकडे येतो त्याला वाटेल दोषी भावना असेल त्याच्यात, पण तुम्ही ओरडलात की ती अपराध भावना निघून जाईल, निघून जाईल. आणि तुझ्या उलट तुझा मुलगा तुला सांगेल, आई तूही असाच कार अपघात केला होतास दोन वर्षांपूर्वी. पहा तुम्ही कसं तुमच्या मुलाची भावना समज कशी बदलता तुमच्या चुकीने. बघा तुम्ही तुम्हाला निरीक्षण करावे लागेल. पहा तुमची मुलं तुमचे पालकांचे मानसशास्त्र वाचू शकतात कारण ते खूप हुशार आहेत, पण पालकांना वाचता येत नाही मुलांचे मानसशास्त्र. आणि तेही पालकांच्या मधील आणि आई वडील यांच्यातील मतभेद पालकांच्या समस्यांबाबत ते खूप वाईट आहे.
ते खूप वाईट आहे. ते तुमच्या मुलांना बिघडवेल. ते करतील, ते स्वार्थी आहेत. ते फायदा घेतील ज्यापासून मी मला मिळेल माझी माझी गोष्ट करून घेऊ शकतो. म्हणून ते एका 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 बाजूने येतील. जर आई मुलाच्या बाजूने असेल तर तो तुमची तो पासून गैरफायदा घेईल. जर वडील आ ते मुलाच्या बाजूने असतील तर मुलगा घेईल गैरफायदा वडिलांकडून. आणि तुम्ही दोघेही भांडत भांडत आणि भांडत राहाल आणि तो फायदा घेईल. त्यामुळे तुम्ही हे करू देऊ नका. हे नेहमी एक राहा तुमच्या मुलासमोर, मुलांसमोर. कधीही दोन मत नाही. जर तुम्हात भिन्न मते असतील आजीवरही तर दोन मत असतानाही तुम्ही आपापसात चर्चा करा आणि फक्त एकच मत घ्या जे बाहेर दिसले पाहिजे. आत शंभर मत असू देत, काही हरकत नाही, पण ती ती फक्त तुम्हा दोघांमध्ये असावी. पण आणि फक्त एकच मत आलं पाहिजे त्यांच्याकडे, तुमच्या मुलांसमोर. ते खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अशी समज आणि मानसशास्त्र पाडलात तुमच्या मुलांविषयी तर पहा तुम्हाला शांतता मिळेल तुमच्या आत आणि मुलंही आनंदी राहतील.